नमस्कार, STAR BHARAT LIVE EXPRESSमध्ये मी विजय गोळे आपलं स्वागत करीत आहोत आणि आता बातमी आहे तेल्हारा शहरातून. हे निवेदन दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी सादर करण्यात आले आहे. यावेळी प्रशिक्षण घेत असलेले प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात इंगळे नामक प्रशिक्षणार्थ्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. जाणून घेऊयात प्रतिक्रिया. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना भेडसावत आहे बेरोजगारीचा प्रश्न. तसेच प्रशिक्षण घेत असताना विद्यावेतनही वेळेत मिळत नाही आणि विद्यावेतन व प्रशिक्षण कालावधी यामध्ये वाढ व्हावी याकरिता प्रशिक्षणार्थ्यांनी थेट मुख्यमंत्री यांना निवेदन सादर केले आहे. हे निवेदन प्रशिक्षणार्थ्यांनी तेल्हारा तहसीलदार साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना दिले आहे. प्रशिक्षणार्थ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये नमूद केल्याप्रमाणे विद्यावेतनात वाढ व्हावी, प्रशिक्षणाचा कालावधी वाढवण्यात यावा व मिळत असलेल्या विद्यावेतनाचा कालावधी दिनांक 1 ते 7 या तारखेच्या आत व्हावा व ज्यांचे विद्यावेतन अद्यापपर्यंत मिळालेले नाही त्यांना विद्यावेतन देण्यात यावे आदी मागण्या निवेदनात नमूद आहेत. या प्रसंगी तेल्हारा तालुक्यातील मोठ्या प्रमाणात युवा युवक प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. या संदर्भात प्रशिक्षण घेत असलेले तेल्हारा तालुक्यातील दहीगाव येथील नामक इंगळे व्यक्ती यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत.
माझं नाव अजय प्रभाकर इंगळे. मी एक युवा प्रशिक्षक आहो. तेल्हारा पंचायत समितीमध्ये माझी निवड झालेली आहे युवा प्रशिक्षक म्हणून या पदावर. आमचं एकच उद्देश आहे, जसं शासनाने आम्हाला जशी 6 महिन्याची ऑर्डर दिलेली आहे, तर ती ऑर्डर 6 महिन्याची न ठेवता ती आम्हाला म्हणजे पुढे त्याचा कालावधी वाढवून द्यावा आणि आम्हाला एक रोजगार निर्माण करून द्यावा. कारण की सरकारने एक रोजगार या स्वरूपातून ही योजना चालू केलेली आहे, युवा प्रशिक्षक ही योजना. पण हा रोजगार 6 महिन्याचा रोजगार तुम्ही जर देसाल तर 6 महिन्यानंतर आम्हाला काढून टाकसान, याला रोजगार असं म्हणता येणार नाही. तरी आम्हाला 6 महिन्यानंतर पण पुढे कार्यकाल हा वाढवून द्यावा आणि आम्हाला कायम पदावर म्हणजे कायम याच पदावर कार्यरत ठेवावं, हे आमची शासनाला माग.